जयंत पाटील यांची बालेकिल्ल्यातच मताधिक्यासाठी दमछाक, घड्याळ राहिले आघाडीवर. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील सलग आठवा विजय नोंदवताना आमदार जयंत पाटील यांची चांगली दमछाक झाली आहे आणि पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत आपले मताधिक्य वाढते ठेवण्याच्या परंपरेला दुसऱ्यांदा लढणाऱ्या निशिकांत भोसले पाटील यांनी ब्रेक लावल्याचे स्पष्ट झाले आणि यावेळी पहिल्यांदाच निशिकांत पाटील यांनी एकवीस पैकी पाच फेऱ्यांमध्ये जयंत पाटील यांच्यावर आघाडी घेण्याची किमया करून दाखवली आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील सत्तावन्न पैकी वीस गावांमध्ये निशिकांत पाटील यांनी आमदार जयंत पाटील यांच्यापेक्षा मतांची आघाडी घेतल्याचं मतमोजणीनंतरच्या गावनिहाय आकडेवारीतून स्पष्ट झालं आहे. जयंत पाटील यांना इस्लामपूर शहरातून सर्वाधिक सात हजार दोनशे तीन एवढं मताधिक्य मिळालं आहे आणि इस्लामपूर मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चुरशीने होण्याचे संकेत मिळत आहेत आणि त्यामुळे यापुढील काळात मतदारसंघातील राजकीय वातावरण नेहमीच तापलेलं राहणार आहे. Bureau report S B N Marathi, Islampur.